शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर आपल्या इकडे बघा वातावरण खूप छान झालेलं आहे, आभाळ खूप भरून आलेलं आहे आणि इकडं सायंकाळची वेळ आहे मैत्रिणींनो. तर आमच्या इकडं हलकासा पाऊस पण पडत आहे, थोडा थोडासा असं झाडं झुडपं हलत आहे, ते मस्त सगळेजण पावसाचा आनंद घेत आहे. बघा सगळीकडं असं छान असं वातावरण झालेलं आहे पावसाचं आणि बारीक बारीक पाऊस पण येतोय. तर अशा पावसामध्ये मी आलेले आहे इकडं आपल्या शेतामध्ये. तर काय करायला आलेले आहे शेतामध्ये, तर हे बघा आपली मिरच्यांची झाडं आहे ते आणि थोड्याशा मला हिरव्या मिरच्या तोडायच्या आहे. आता पाऊस पण येतोय, जरा मी पटपट आपल्या मिरच्या तोडून घेते. तर मिरच्या कशासाठी तोडणार आहे ते मी तुम्हाला सांगतेय. हे बघा आपले काही मंडळी इकडं पावसात आहे ना फार छत्री घेऊन फिरतात ते आणि त्यांची फरमाईश आहे म्हणून मी वावरात मिरच्या तोडायला आले. काय फरमाईश आहे आपली?
वडापाव.
इकडं माझी बहीण आहे आणि तिचं छोटंसं पिल्लू आहे, यांची फरमाईश आहे की वडापाव बनवायचे, कारण हलकासा पाऊस पडत आहे, सुंदर असं भारी वातावरण झालंय आणि अशा पावसाच्या वातावरणामध्ये मैत्रिणींनो काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय.
काय काय?
आणि खास आलेले आहे बहीण, तिलाही वडापाव आवडतात म्हणून म्हटलं चला आता ह्या इथून मिरच्या तोडून घेणार आहे. आणि वडापावसाठी आपल्याला मेन लागतंय म्हणजे कढीपत्ता. तर हे बघा आपल्या अंगणामध्ये खूप मोठंसं झाड आहे, पाऊसही येतोय भुरभुर. आता हे कढीपत्ता पण न्यायचा आहे. मी आता एक फांद्री तोडून नेते, कारण आपल्याला वडापावसाठी कढीपत्ता पण लागतोय. तर चला पाऊस आलाय, पटपट जाते मी मिरच्या तोडून आपल्या घराकडं. हे बघा मिरची आणि कढीपत्ता तोडून आणीपर्यंत चांगल्या आपल्या पावसाच्या सरी लागल्या ते. असा पाऊस चाललेला आहे आणि अशा छानपैकी वातावरणामध्ये आपण गरमागरम वडापाव बनवणार आहोत. तर चला आता घरामध्ये. तर मैत्रिणी मी आलेले आहे आता आपल्या घरामध्ये आणि मी आपले बटाटे वड्यासाठीचे हे बघा इथे कुकरमध्ये बटाटे जरा उकडून घेतले ते आणि आपले छानपैकी असे बटाटे पण झालेत, कारण मी आपल्या शेतातील मिरची आणि कढीपत्ता वगैरे घेऊन येईपर्यंत आपले बटाटे हे बघा छानपैकी उकडलेले आहेत. मी आता सगळे असे एकसारखे आपले सगळे बटाट्यांची साल आपण इथं काढून घेतोय. तर सगळे असे पटपट मी बटाटे सगळे सोलून घेते आणि त्यानंतर आपली वडापावसाठीचं म्हणजे काय काय साहित्य लागतंय तर ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. आणि अशा पद्धतीने छानपैकी आपण करणार आहोत हे अशा पावसाच्या मस्तपैकी वातावरणामध्ये वडापाव. तर असे पटपट मी बटाटे हे सोलून घेते आणि मग काय काय आपण साहित्य घेतलेलं आहे ते दाखवते मैत्रिणींनो. तर माझ्या मैत्रिणी हे बघा इथे छानपैकी आपले हे बटाटे सगळे सोलून पण झाले ते. आणि सोलून बटाटे झाल्यानंतर आता आपल्याला जे काय वडापावसाठीच सामान लागतंय, हिरवी मिरची, इथे लसूण आणि आलं, तर हे सगळं सामान मी आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. आणि कोथिंबीर पण लागतीये, तर कोथिंबीर पण आपण बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे लसूण, मिरची आणि आलं हे सगळं बारीक करून छानपैकी घेणार आहे. हे बघा, एवढं मी बारीक याची पेस्ट करते आणि मग हे आपण तव्यावरती परतून घेणार आहोत मैत्रिणींनो. तर आता हे मी सगळं बारीक करून घेते. त्याआधी मी जरा गॅस पेटून आपला तवा तापाय ठेवते, कारण आपण बारीक केलेले हे साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आपलं बारीक होईपर्यंत आपलं इकडं तवा पण छानपैकी तापून होतोय, तोपर्यंत मी हे मिक्सरमधले हे मिक्सरच्या भांड्यात हे सामान थोडंसं बारीक करून घेते. इकडे मैत्रिणी हे बघा, आपला तवा पण छानपैकी तापलेला आहे. तर जे काही मिश्रण आपण केलेलं आहे ते आता आपण जरा परतून घेणार आहोत. तर मी एक दीड वगळी तेलाची इथे तव्यावरती टाकून घेतेय. आणि त्यानंतर आता त्यानंतर आपलं हे कढीपत्ता आपल्या शेतातनं आणलेला आहे बघा मगाशी मी, तर स्वच्छ असा आहे ना, पावसानेच आपला कढीपत्ता धुवून निघलेला आहे, म्हणून कढीपत्ता काही धुवायची गरज नाहीये, कारण त्याच्यात ऑलरेडी जरा पाण्याने तो पावसाच्या धुवून निघलेला आहे. हे बघा, छान आपला कढीपत्ता तडतडलेला आहे. त्यानंतर ह्या फोडणीमध्ये आपण जिरी टाक मोहरी टाकून घेणार आहोत. आधी हे बघा, एक चम्मच मी मोहरी टाकते, त्यानंतर जिरी टाकून घेते आणि हळद. हे मिश्रण चांगलं आपण परतून घेणार आहोत. आणि जे काय आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपली हिरवी मिरची आणि लसूण आणि आलं ते पण आपण परतून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, फक्त एवढंच मिश्रण आपण तव्यावरती परतून घेणार आहोत. भाजी अजिबात परतवायची नाहीये. जी वडापावची भाजी असती ना ती कधीच परतून घ्यायची नाही, फक्त एवढंच मिश्रण परतून घ्यायचं. तर खूप छान अशी चवीला आपले वडापाव लागतात ते. तर कारण काही मैत्रिणींचं मी बघितलेलं आहे की ते भाजी पण बटाटा पण परतून घेतात, तर बटाटा वगैरे अजिबात परतवायचा नाहीये. हे बघा, असं छानपैकी एवढंच हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि जे काय बटाटे आपण सोललेले आहेत ना ते अगदी मी मॅशरच्या साहित्याने ह्या मैत्रिणींनो तर बारीक केलेले आहे, ते असं बारीक बारीक करून घेतलेले आहे. एकदम बारीक असं एक जीव करून घ्यायचं आहे, असं छानपैकी असं मिक्स करून. आणि त्यामध्ये मैत्रिणी ही फोडणी सगळी टाकायची आहे. आता आपण जरा गॅस बंद करू आणि ही फोडणी हे बघा सगळी या बटाट्यामध्ये मी ओतून घेतलेली आहे. आणि नंतर आपण टाकणार आहोत कोथिंबीर. हे बघा, छानपैकी अशी कोथिंबीर पण मैत्रिणी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे नंतरला मीठ आणि आपला ओवा.
तर ओ मैत्रिणी हे बघा असं आहे ना, एकदम ओव्यानी आपले वडापाव एकदम छान लागतात, कारण चांगली अशी मस्तपैकी चव आणि टेस्ट येते. तर असा हातावर जरा चुरगळायचा आणि मग हा ओवा टाकून घ्यायचा आणि चवीनुसार आपल्याला जे काही मीठ लागतंय ना तर ते मीठ आपल्याला ह्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढं मीठ बास होणार आहे. आणि आता याचे छानपैकी मी असे गोल गोल गोळे किंवा असे चपटे चपटे आपल्या थापट्या करून घ्यायच्या वडापावच्या. तर हे जरा गरम आहे मिश्रण म्हणून मी जरा कलथाने थोडंसं हलवून घेते. नंतर आपण हाताने जरी असं एकजीव केलं तरी हे चालतं. आता हे आपलं जरा थोडं थोडं गरम आहे मैत्रिणी, मी असं एकसारखं असं असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि आता याचे गोल गोल आपल्या अशा थापट्या बनवून घ्यायच्या. काही जण गोल असे बॉल पण बनवतात, काही केलं तरी चालतं. तर अशी छानपैकी आपली इथे भाजी ही तयार झालेली आहे. आता हिचे मी गोल गोल बॉल बनवून घेतेय. तर मैत्रिणी हे बघा इकडे आपल्या छान अशा आहेत ना वडापावच्या आहेत ना <clears throat> मस्तपैकी हे बघा मी अशा थापट्या बनवून घेतलेल्या आहेत. ते गोल गोल बॉल म्हणू शकतो किंवा अशा थापट्या पण म्हणू शकतो आपण. हे बघा मस्तपैकी अशा सगळ्याच बनवून घेतलेल्या आहेत. एवढे आपले झालेले आहेत. हे बघा एवढे मी आपले गोल उंडे म्हणू शकतो, थापट्या काही पण बोलू शकतो. तर असं झालेलं आहे आपलं एवढं. आणि आता मी इथे तेल तापाय ठेवलेलं आहे मैत्रिणींनो. तर तेल गरम होईपर्यंत हे बघा कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तर आपलं हे छानपैकी तेल तापेपर्यंत आहे ना मैत्रिणी, हे बघा तेल तापाय ठेवलेलं आहे. तेल तापेपर्यंत मी <clears throat> जे काय वडापाव साठी पीठ लागतं तर ते पीठ मी भिजून घेते. हे बघा इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर बघा एवढं मीठ बास होणार आहे आपल्याला. तर एवढं मीठ मी याच्यामध्ये पिठामध्ये टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर थोडासा सोडा, कारण सोडा असल्यावरती आपले वडापाव अगदी खुसखुशीत होतात ते छानपैकी. हे बघा हा सोडा आहे, हा सोडा टाकून घेते. आणि पिठामध्ये सुद्धा मैत्रिणींनो ओवा लागतो. तर हे बघा असं छानपैकी ओवा घेतलेला आहे आणि हा ओवा मी असाच हातावर चुरगळून घेणार आहे. मग एकदम छान अशी चव लागते आपल्या वडापावला. आणि हे पीठ मी आता पाणी टाकून असं एक एकत्र मिक्स करून घेणार आहे मैत्रिणींनो. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तर असं मध्यम मस्तपैकी असं हे पीठ आपल्याला असं एकत्र कालून घ्यायचं आहे. तर छान एवढं हे पीठ मी मस्त एकदम कालून घेतेय. तोपर्यंत आपलं तेल तापतंय.
तर छानपैकी आपलं तेलही तापलेलं आहे बघा इकडे, चांगला तेलालाही ताव आलेला आहे आणि माझं पीठ देखील इकडे मैत्रिणींनो असं छानपैकी हे बघा भिजून झालेलं आहे. तर आता एक एक दोन दोन गोळे घेऊन आपण आता याच्यामध्ये सोडणार आहेत. हे बघा असं पिठाने मिक्स करायचं सगळ्या साईडनी आणि एक एक गोळा आपण तेलामध्ये सोडणार आहोत. छानपैकी तेलही तापलेलं आहे. तर मैत्रिणींनो आमच्याकडे काय असतं, नेहमी पाहुणे आले की आमचा वडापावचा बेत असतो, परंतु हा बेत नेहमी आमचा असतो अंगणातील चुलीवरती. परंतु आज तर पाऊस येतोय म्हणून माझं चाललेलं आहे इकडं गॅसवरतीच तळायचं, नाहीतर आमचा नेहमी चुलीवरतीच बेत असतो. तर छान असे वडापाव चुलीवरचे होतात ते. आणि आता पाऊस येत असल्यामुळं आपल्या गॅसवर चाललंय तर गॅसवरचे देखील वडापाव छानच होणार आहे. तर गावाकडे आम्ही अशाच पद्धतीने मैत्रिणींनो वडापाव बनवतो. याआधी मी सांगितलं की <clears throat> आपली भाजी कधीच परतून घ्यायची नाही. हे बघा असे छानपैकी तळायचं काम चाललेलं आहे. भाजी कधीच परतून घ्यायची नाही. जे काही मी फोडणी दाखवली एवढीच फोडणी तळून म्हणजे परतून घ्यायची आणि कांदा कधीच घालायचा नाही. तर असे छानपैकी वडापाव होतात. तर गावाकडे आमच्याकडे असेच वडापाव केले जातात. तर हे बघा आपले छान असे वडापाव झालेले आहे ते मस्तपैकी एक साईडनी तळून झालेत आणि आता आपण दुसऱ्या साईडनी उलटून घेणार आहे. हे बघा असे सगळे एकसारखे उलटून घेऊ. तर बघा आपले असे वडापाव झालेले आहेत मस्तपैकी. तर मैत्रिणी आमच्या इकडे गावाला आहे ना खूप वडापाव प्रसिद्ध आहे. ते आपण समनापूरचा वडापाव म्हणतो, तसेच आपला घारगावचा वडापाव आणि आमच्या बोट्या गावचा देखील निशा वडापाव, त्यानंतर मायवडेवाले चौदा नंबरचे. तर खूप गावाकडेच असे वडापाव बनवले जातात आणि मी ज्या पद्धतीने बनवले आहेत ते नाही बघा असलेच वडापाव गावाला बनवतात आणि एकदम भारी मस्तपैकी टेस्ट देखील लागतीये. छान असे आपले वडे झालेले आहे ते. आणि आता मी ह्या आपल्या चाळणीमध्ये काढून घेणार आहे, कारण चाळणीत काढल्यामुळे कसे मैत्रिणींनो त्याच्यावरचं तेल अगदी निथाळून जातं. निथाळून गेल्यावर आपले एकदम छान असे वडापाव होतात, कारण आपलं तेलही जास्त पकडत नाही, आपला घसाही धरत नाही, काय नाही. असे आपले छान वडापाव झालेले आहे ते वडे तळून. तर मी ह्या चाळणीमध्ये बघा असे काढून घेते. तर बघा मैत्रिणी किती मस्त वडापाव झाले ते. आता मी दुसरा घाणा एक तेलामध्ये सोडून घेते. तर असं पिठामध्ये एकदम मिक्स करून आपलं मस्तपैकी असे सोडून घ्यायचे.
पाव किती बाय मारवले भाऊ. इकडं खायचे.
पटपट आपले वडापाव होतात ते. आणि गावाकडे तर खूप खास करून हा पदार्थ, हा मेनू प्रामुख्याने बनवला जातो. हे बघा, असं आता आपलं चाललेलं आहे छानपैकी तळायचं काम. चला, कोणची फरमाईश होती वडापावची? चला या, आपले वडे झालेले आहे ते पटपट. तर हे बघा, अशा पद्धतीने आपले झालेले आहे ते छान छान वडापाव. इकडे वडे माझे तळून त्यानंतर आपले वड्यांसोबत तोंडी लावण्यासाठी ही अगदी कमी तिखटवाली मिरची तळून घेतलेली आहे. आणि हे बघा, असले चाळणीमध्ये वडे करून झालेले आहे ते. तर मैत्रिणींनो, कशी वाटली आजची आपली वड्यांची रेसिपी तर सांगा. तर असे छानपैकी मी डिश बनवून घेते. असे हे आपले वडे, त्यानंतर ही गरमची मिरची, तर छान छान अशी मिरची तोंडी लावाय, हिरवी मिरची. यावरती मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे अगदी चवीला लागणार आहे छानपैकी. हे बघा, आणि त्यासोबत आपले पाव आहे ते इथे. तर हे बघा, असली आपली आहे आजची डिश. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आपला वडापावचा व्हिडिओ तर सगळ्यांनी सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बाय सगळ्यांना.